नुकतेच 10वी आणि 12वीच्या परीक्षांचा निकाल लागलेला आहे. निकाल लागल्यामुळे ज्या घरातले विद्यार्थी 10वी 12वीची परीक्षा देऊन उत्तीर्ण झालेले आहेत, ज्या घरांमध्ये चांगले टक्के पडले आहेत ते पालक खुश आहेत, ते मुलं खुश आहेत. पण ज्या मुलांना कमी टक्के पडलेले आहेत त्या मुलांना घरामध्ये तुम्ही टोमणे जर मारत असाल तर तुम्ही चुकीचं करत आहात. त्याचं कारण असं आहे की 10वी किंवा 12वीमध्ये मिळालेले मार्क्स ही त्या मुलाची ओळख नाहीये. आपण आपल्या मुलांना कशा पद्धतीने आयुष्याकडे बघायला शिकवतो हे मुळात परीक्षेच्या निकालानंतर ठरत असतं. मुलांनी जे काही गुण मिळवले ते त्यांनी त्या वर्षी केलेल्या मेहनतीचं फळ होतं. मुलांना कमी टक्के मिळाले असतील तर त्यांना हे सांगा की बाबा, तू कमी मेहनत घेतली, तुझं यश लहान आहे. चांगले टक्के मिळाले असतील तर त्यांना सांगा, बघ तू कष्ट केले, तू मेहनत घेतली, तुला चांगले गुण मिळाले. आणि पुन्हा हे गुण म्हणजेच आयुष्य असतं असं नाहीये हे सुद्धा मुलांना सांगा. कारण अगदी 10वीला 90, 92, 95% असणारे मुलं सुद्धा जीवनाच्या परीक्षेत अपयशी होताना मी पाहिलेले आहेत आणि 35% मिळवणारा मुलगा सुद्धा भविष्यात उद्योगपती होताना मी पाहिलेला आहे. म्हणून 10वी 12वी हे खऱ्या अर्थाने आपलं मूल्यांकन नसतं. आपण आयुष्यामध्ये कशा प्रकारे कष्ट करतो, मेहनत घेतो, कोणत्या विचारांनी पुढे चालतो आणि आपल्या आईवडिलांसाठी आपण किती समर्पित भावनेने भविष्याचा विचार करतो यावरच मुलांचं यश अवलंबून असतं. आईवडिलांनी मुलांच्या पाठीशी उभं राहा. कमी टक्के मिळाले असतील त्याला धीर द्या, जास्त टक्के मिळाले असतील तर त्याला जाणीव करून द्या की एकदा यश मिळालेलं आहे, आता तुला पुन्हा पुन्हा यश मिळवणं हे सर्वात जास्त अवघड असतं. म्हणून त्यांना सुद्धा भविष्यातल्या यशासाठी हिंमत आईवडिलांनी दिली पाहिजे. हे जर आपण केलं तर मला वाटतं आपण निकाल योग्य पद्धतीने स्वीकारला असा त्याचा अर्थ होतो. चुकून सुद्धा ज्या मित्रांना जास्त टक्के मिळाले त्यांच्याशी तुमच्या मुलांची तुलना करू नका. चुकून सुद्धा त्यांना दिलेल्या सुखसुविधांबद्दल मुलांना तुम्ही ओरडून सांगू नका की तुझ्यासाठी हे केलं होतं, तुझ्यासाठी हा क्लास लावला होता, तुझ्यासाठी स्पेशल रूम होती, तुला तर एसी लावून दिला होता. या पद्धतीने जर तुम्ही त्याच्यावर उपकाराची भाषा करायला लागला तर तुमचं मूल तुमच्यापासून दूर जायला सुरुवात होईल. मुलांना त्यांच्यासाठी केलेल्या कामाच्या गोष्टीचं कौतुक तेव्हाच असतं ज्या वेळेला ते बोललं जात नाही. आई वडील म्हणून जर तुम्ही याची जाणीव त्याला करून देत असाल तर काही दिवसांनी तो तुमच्यापासून मानसिकदृष्ट्या दूर व्हायला सुरुवात झालेली असते. मुलांची तुलना त्यांच्या मित्रांशी केल्यानंतर ते त्या मित्रांबद्दल जेलस झालेले असतात. त्या मित्रांशी त्यांचे संबंध बिघडण्याची शक्यता असते. त्या मित्रांबद्दल त्यांना असूया वाटायला लागते आणि कारण नसताना मुलांच्या अवतीभोवतीचं वातावरण गढूळ होतं. म्हणून मुलांची तुलना इतरांशी करू नका. मुलांना करिअर निवडताना काय करावं, नेमकं करिअर कसं निवडावं याच्यासाठी पुढच्या व्हिडिओची वाट बघा. Thank you.